स्मरण करुणी मनोभावे गणरायाचे, मुहूर्त लाभला या शुभ दिनाचा. स्वागत करुणी अतिथींचे, आरंभ करतो या सोहळ्याचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषाने दुमदुमलेल्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये सर्व ज्येष्ठांच्या, श्रेष्ठांच्या, आप्तेष्टांच्या शुभ आशीर्वादाने संपन्न होणार एक मराठमोळा विवाह सोहळा. या भव्य दिव्य विवाह सोहळ्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. सज्जनो, आपणा सर्वांची उपस्थिती या दोन परिवारासाठी एक मांगल्याचं प्रतीक आहे आणि आपल्या या अनमोल उपस्थितीचा मी आदरभावे सन्मान करतो.